Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि सर्वांनी बाप्पाचे फेवरेट मोदक तर बनवले असतीलच, पण त्याचबरोबर बाप्पाला गव्हाची खीर ही खूप आवडते आणि याचसाठी मी आज गव्हाच्या खिरीची रेसिपी आणलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि परफेक्ट प्रमाण मी दिलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी खपली गहू घेतलेले आहेत. एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अंदाजे एक पाव किलो हे खपली गहू असतील. तर एक वाटी खपली गहू आपण सगळ्यात आधी मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि अगदी जाडसर असं हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक करायचं नाहीये. परत बघा, पाण्यामध्ये आपल्याला हे खपली गहू घालून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गव्हाचा कोंडा वरती तरंगतोय, तो आपल्याला पाण्यावाटे बाहेर काढून घ्यायचा आहे. कोंडा काढून घेऊया आपण. परत बघा, इथं मी कुकर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक केलेले गहू घेऊयात. गहू कंपल्सरी बारीक करायचे आहेत. अख्खे गव्हाची खीर चांगली होत नाही, चवीलाही चांगली लागत नाही. आणि याच्यामध्ये बघा, इथं एक ते दीड ग्लास आपण पाणी ओतणार आहोत. कुकर झाकून द्यायचा आहे आणि आपल्याला चार ते पाच मीडियम फ्लेमवरती शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या जास्त झाल्या तर चालतील, अगदी व्यवस्थित असं हे गहू शिजले पाहिजेत. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाकीचं सामान बघून घेऊ. इथं मी एक ओला नारळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. परत बघा, एक वाटी गहू घेतलेले, त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे मी. तूप घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे. खोबऱ्याचे बारीक केलेले काप आहेत, वेलची पावडर आहे आणि जायफळ पावडर आहे. परत ड्रायफ्रूट्समध्ये इथं मी काजू आणि बदाम बारीक करून घेतलेले आहेत. तर बघा, शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर ही वाफ गेलेली आहे. बघा, अगदी व्यवस्थित असा आपला गहू शिजलेला आहे. चेक करून घेऊया आपण. ह्या याच पद्धतीने आपल्याला गहू शिजवून घ्यायचे. तर बघा, गहू आपले अगदी बोटचेपे झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया आणि गहू गरम असतानाच आपण याच्यामध्ये गूळ घालून देऊयात. याने काय होईल, गूळ थोडा आपला मऊ होईल आणि विरघळेल सुद्धा. मिक्स करून घेऊयात आणि कुकर झाकून देऊयात.
एक पाच ते दहा मिनिटासाठी कुकर आपण झाकून देऊयात, म्हणजे वाफेमुळे गूळ विरघळून जाईल. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. तर बघा, एक पॅन किंवा कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, खिरीला खूप छान फ्लेवर येतो. तर बघा, तूप घेतलेलं आहे आपण. तूप आता आपल्याला विरघळवायचं आहे आणि याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी खोबऱ्याचे काप घालून देऊयात. खोबऱ्याचे काप थोडेसे भाजले म्हणजे दाताखाली आलेले चवीला खूप छान लागतात. बघा, अगदी एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला भाजायचं आहे आणि लो फ्लेमवर भाजायचं आहे. जास्त भाजलं तर खोबरं पटकन करपू शकतं. बघा, आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून देऊयात. गॅस फ्लेम मी आता बंद केलेली आहे, नाहीतर काजू पटकन करपू शकतो. एक दीड मिनिटासाठी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. आता चेक करून घेऊयात आपण. बघा, एक दहा मिनटं झालेले आहेत, गूळ विरघळलेला आहे आणि जे मोठे तुकडे होते ते मऊ झालेले आहेत. व्यवस्थित सगळ्यात आधी गूळ मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट ही खीर होते, अजिबात बनवायला अवघड नाहीये, कोणीही बनवू शकतं. आता आपण ह्याच्यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स घालून देऊयात आणि खोबऱ्याचे काप घालून देऊयात. प्रमाण लक्षात घ्या, जेवढे गहू घेतलेले आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. गोड तुम्ही आवडीने कमी जास्त करू शकता, पण या प्रमाणात अगदी परफेक्ट अशी ही खीर तयार होते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बेदाणेही घालू शकता. आता बघा, आपण याच्यामध्ये बारीक केलेला नारळ घालून देऊयात. बघा, प्रमाण अगदी सोपं आहे. एक वाटी गहू, एक वाटी गूळ आणि एक ओला नारळ. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालून देऊयात. फक्त वेलचीही चालेल, पण गुळाच्या कोणत्याही पदार्थाला जायफळ पूड ही खूप मस्त जाते, खूप छान वास येतो. ठीक आहे, आता आपल्याला हे मिक्सचर गॅसवर ठेवायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर गहू खाली लागू शकतात. आणि आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि लो फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
तर बघा उकळी आलेली आहे. आता दहा पंधरा मिनटं अगदी लो फ्लेमवर खीर शिजवून घ्या आणि आपली गव्हाची खीर झटपट तयार होते. आत्ता ही थोडीशी पातळसर दिसत असली तरी दहा पंधरा मिनिटांनी थोडीशी थंड झाली की अगदी घट्ट अशी मस्त खीर आपली तयार होते. तर बघा फ्रेंड्स, खीर आपण सर्व केलेली आहे आणि ही खीर नक्की बनवून बघा, बाप्पा नक्की खुश होतील आणि खूप आशीर्वाद देतील. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.